Maratha समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे यांचे मुंबईत आझाद मैदानावर आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी जिल्ह्यातून हजारो कार्यकर्ते गाड्यातून मुंबईस रवाना होत आहेत. सांगलीसह प्रत्येक तालुक्यातून नेत्यांसह कार्यकर्त्यांनी मुंबईत जाण्यासाठी गाड्यांची व्यवस्था केली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी गेल्या काही दिवसांपासून आंदोलन तीव्र होत आहे. सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन दिलं, मात्र अद्याप त्याची कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे मनोज जरांगे यांनी मुंबईत आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. राज्याच्या विविध भागातून मोठ्या संख्येने मराठा समाजातील कार्यकर्ते मुंबईत जात आहेत. त्याप्रमाणे सांगलीतही मुंबईत जाण्यासाठी गेल्या 15 दिवसांपासून जोरदार नियोजन सुरू आहे. लोकांच्या जनजागृती होण्यासाठी सांगलीसह जिल्ह्यातील विविध भागात मोटारसायकल रॅली काढण्यात आली होती. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. मुंबई जाण्यासाठी कार्यकर्त्यांनी गाड्यांचं नियोजन केलंय. मंगळवारपासून हे कार्यकर्ते मुंबईत जात असून बुधवारी सकाळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते मुंबईस रवाना झाले. येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून शेकडो कार्यकर्ते रवाना झालेत. लोणावळा येथे मनोज जरांगे यांच्या आंदोलनात ते सहभागी होणार आहेत. तेथून ते मुंबईत दाखल होणार आहेत. सांगलीबरोबर सर्वच तालुक्यातून कार्यकर्त्यांनी मुंबई जाण्यासाठी गाड्यांची व्यवस्था केली आहे. मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाच्या सूचनेनुसार हाती घेतलेल्या सर्वेक्षणाचं काम सुरू होताच दुसऱ्या दिवशी ॲपमध्ये नोंदणीचा अडथळा निर्माण झाला. याशिवाय अनेक गावच दिसत नसल्याने प्रगणकांना काम करता आलं नाही, तर काही ठिकाणी सर्व्हर डाऊनचा अडथळा निर्माण झाल्याने कामात खंड पडलाय. त्यामुळे मराठा सर्वेक्षणाचा बोजवारा उडाल्याचं स्पष्ट झालंय. राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार राज्यात मराठा समाजाचे सर्वेक्षण करण्यात येत आहे. जिल्ह्यात 5000 प्रगणकांची नेमणूक केली असून त्यांना प्रशिक्षण देण्यात आले. सर्वेक्षणासाठी ऑनलाईन ॲपचा वापर करण्यात येतोय. प्रगणक सर्वेक्षणासाठी घरात गेले, मात्र ॲपमध्ये नोंदणी करता आली नाही. काही तालुक्यात नोंदणी करीत असताना गावच दिसत नसल्याचं स्पष्ट झालं. प्रगणकांची ज्या गावात नियुक्ती करण्यात आली ते गाव ॲपमध्ये नसल्याने भंबेरी उडाली. अनेक गावांमध्ये सर्व्हर डाऊन झाल्याने दुपारी 3 वाजल्यानंतर सर्वेक्षणाचं काम थांबलं. त्यामुळे अनेकांना तांत्रिक गोष्टींचा सामना करावा लागलाय. त्यामुळे 3-3:30 पासून पर्यंत बसावंच राहून लागलं. त्यानंतर 3:30 वाजता ॲप सुरू होईल असं सांगण्यात आलं, परंतु ते सुरू झालं नाही. त्या शेवटी त्यांना परिसर बघून घ्या आणि उद्या सर्वेक्षण करा अशा सूचना वरिष्ठांकडून देण्यात आल्या. दरम्यान मराठा सर्वेक्षणाचं काम सुरू झालंय, मात्र काही गावं दिसत नसल्याच्या तक्रारी तालुक्यातून आल्या आहेत. याशिवाय ॲपमध्ये नोंदणीही होत नसल्याने तहसीलदारांकडून सांगण्यात आले. याबाबतची गंभीर दखल घेऊन राज्य मागासवर्ग आयोगाकडे तक्रार करण्यात आली असल्याचे निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांनी सांगितले. जलजीवन मिशन ही योजना तालुक्याला वरदान ठरणारी योजना असून ही योजना वेळेत पूर्ण होणं गरजेचे आहे. असे असताना अधिकाऱ्यांच्या गलथान कारभारामुळे योजना वेळेवर पूर्ण होऊ शकत नाही. ठेकेदारांना पोचण्याचं काम पाणी पुरवठ्याचे अधिकारी करतात. कामात हलगर्जीपणा झाल्यास याद राखा असा सज्जड इशारा आमदार विक्रमसिंग सावंत यांनी दिलाय.
Jat येथील पंचायत समिती येथे जलमिशन योजना संदर्भात बैठक आयोजित केली होती. या बैठकीत विक्रम सावंत यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. आमदार सावंत यांनी पाणी पुरवठा अधिकारी काटकर यांना चांगले खडेबोल सुनावत तुमच्या नाकर्तेपणामुळे जलजीवन मिशन योजना वेळेत पूर्ण होऊ शकत नाही. गावागावात भांडणे लावण्याचं काम तुम्ही करत आहात. हा दुष्काळी तालुका आहे. या तालुक्यातील जनतेला पाणी मिळावं यासाठी काम करा. कारभारामध्ये सुधारणा करा, अन्यथा कारवाईला सामोरं जावं लागेल, असा सज्जड इशारा आमदार विक्रमसिंग सावंत यांनी दिलाय. त्याचबरोबर ठेकेदारांना पाठीशी घालायचं काम बंद करा, असाही इशारा दिलाय. sangli miraj रोडवरील कृपामाई जवळील रेल्वे पूल पाडावा लागेल असे मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजर रामकरण यादव यांनी स्पष्ट केले. तर चिंतामणी नगर येथील पुलाचे काम संथगतीने सुरू असल्याने अधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त केली. काम गतीने करण्याच्या सूचना दिल्या. मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजर रामकरण यादव यांनी sangli रेल्वे स्टेशनची पाहणी करण्यासाठी आले. यावेळी त्यांनी नागरिक जागृती मंचच्या वतीने यादव यांची भेट घेतली होती. यावेळी सतीश साखळकर, अमर निंबाळकर आदींनी sangli रेल्वे स्टेशनच्या विविध प्रश्नांवर लक्ष वेधलं. कृपामाई जवळील रेल्वे पुलाचे स्ट्रक्चर ऑडिट करण्यात आले. हा पूल धोकादायक झालाय, त्यामुळे हा पूल पाडावा लागेल असे जनरल मॅनेजर रामकरण यादव यांनी स्पष्ट केले. तर प्लॅटफॉर्म नंबर 4 आणि 5 वरती जाण्यासाठी पादचारी पुलाची मागणी गेली अनेक दिवस करत होतो. यावर आंदोलनाचा इशाराही दिला होता, परंतु त्यापूर्वीच रेल्वेकडून पादचारी पुलासाठी मंजुरी देण्यात आली आणि लवकरच याबाबत पुढील कार्यवाही होईल अशी ग्वाही दिली असल्याचे साखळकर यांनी सांगितले. तसेच sangli माधवनगर रोडवरील चिंतामणी नगर येथील पुलाच्या बाबतीत काम संथ गतीने सुरू आहे. हे काम गतीने करण्याबाबत रामकरण यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. तसेच रेल्वे गाड्यांना sangliमध्ये थांबा द्यावा, जेणेकरून पर्यायी व्यवस्था होईल अशी मागणी देखील नागरिक जागृती मंचाच्या वतीने करण्यात आली आहे. sangli बाजार समिती आवारात नवीन बेदाणा सौद्याला सभापती सुजय शिंदे यांच्या उपस्थितीत आज प्रारंभ झाला. यावेळी 161 रुपये हिरव्या बेदाण्यास तर 131 रुपये पिवळ्या बेदाण्यास उच्चांकी भाव मिळालाय. यार्डातील 18 दुकानात 50 टन नवीन बेदाण्याची आवक झाली होती. मार्केट यार्डात नवीन बेदाणा मालाच्या सौद्याची सुरुवात सभापती सुजय शिंदे यांच्यासह संचालक संग्रामदादा पाटील, आनंदराव नलवडे, पप्पू मजलेकर, काडाप्पा वारद, मारुती बंडगर, सचिव महेश चव्हाण उपस्थित होती. नवीन मालास कन्हैया ट्रेडर्स दुकानात 161 रुपये उत्तम प्रतीच्या हिरव्या मालास दर मिळाला, तर पिवळ्या बेदाण्यास हजारे सेल्स कॉर्पोरेशन आणि गुरुबसवेश्वर ट्रेडिंग कंपनी दुकानात 151 रुपये तर काळा बेदाण्याला 50 रुपये प्रति किलो दर मिळाला. यावेळी Murughendra trading company, Shekhar Purushottam Thakkar, Hazare sales corporation, Sachin trading company, Mayureshwar trading company, Jayshitla trading company, Mendhe agrotech, Sahara trading company, Yadav traders, NM Mali ड company, Ganesh trading company, Gurubasaveshwar company, Haldare trading company, Aski Neminath company, RK Bhandari company, Arnav traders या 18 दुकानात 50 टन नवीन बेदाण्याची आवक झाली.
शासनाच्या आदेशानुसार 4 झोपडपट्टीधारकांचे रेखांकन तयार करण्याची कार्यवाही एका महिन्यात पूर्ण करू आणि उर्वरित झोपडपट्ट्यांचं सर्वेक्षण, मोजमाप आणि रेखांकन तयार करण्याची कार्यवाही देखील करू, अशी ग्वाही महापालिका प्रशासनाने दिल्यानंतर sangli jilha झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या वतीने महापालिकेसमोर सुरू असलेलं उपोषण दुसऱ्या दिवशी मागे घेण्यात आलंय. महापालिका क्षेत्रातील 37 झोपडपट्ट्यांमधील घरांचे मोजमाप आणि लेआउट करून झोपडपट्टीधारकांना सातबारे उतारे मिळवून देण्याची ग्वाही प्रशासनाने दिली होती. मात्र केवळ 7 झोपडपट्ट्यांमधील 1350 घरांचं मोजमाप झालं, पण पुढील प्रक्रिया झाली नाही. मात्र याची कार्यवाही सुरू न झाल्यामुळे sangli jilha झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुजित कुमार काटे, उपाध्यक्ष रवींद्र सदामते, संघटन प्रमुख सूरज पवार यांनी महापालिकेसमोर उपोषण सुरू केलं होतं. पहिल्या दिवशी उपायुक्त राहुल रोकडे यांनी झोपडपट्टीधारकांचे मोजमाप सुरू करण्याची ग्वाही दिली होती. मात्र आंदोलकांनी लेखी घेतल्याशिवाय उपोषण सोडणार नसल्याचा पवित्रा घेतला होता. बुधवारी आंदोलकांनी उपोषणस्थळी चुली मांडून स्वयंपाक केला. उपायुक्त राहुल रोकडे आणि स्मृती पाटील यांनी आंदोलकांची भेट घेतली. रेखांकन तयार करण्याची कार्यवाही पुढील 1 महिन्यात पूर्ण करू आणि उर्वरित झोपडपट्ट्यांचं सर्वेक्षण, मोजमाप आणि रेखांकन तयार करण्याची कार्यवाही देखील करू, अशी लेखी ग्वाही आयुक्तांच्या पत्राद्वारे आंदोलकांना दिलं. त्यानंतर उपोषण मागे घेण्यात आलंय. महापालिकेने मागण्या मान्य केल्याने झोपडपट्टीधारकांनी गुलालाची उधळण करत जल्लोष केला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा परिसर सुशोभीकरणसह miraj शहरातील विविध विकास कामांसाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेतून सुमारे 7 ते 8 कोटींचा विकास निधी मंजूर झालाय. या निधीमधील विविध विकास कामे पूर्णत्वास आली, मात्र लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा सुशोभीकरण कामाला अद्यापही सुरुवात झाली नाही. त्यामुळे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा समिती पदाधिकारी आक्रमक झाले असून आज महापालिकेच्या कार्यालयासमोर पदाधिकाऱ्यांनी ठिय्या मारलाय. महापालिकेने जागेबाबत कोणताही पाठपुरावा सार्वजनिक बांधकाम विभागात केला नसल्याने काम रखडलं असल्याचे भीमराव बेंगलोरे यांनी आरोप केलाय. महापालिका प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे निधी परत जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तात्काळ कामाला सुरुवात नाही झाली तर मातंग समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही भीमराव बेंगलोरे यांनी दिलाय. गेल्या कित्येक महिन्यापासून सोयीसुविधा आणि नियोजन अभावी शहरातील सर्व स्मशानभूमींची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. मृतदेहांची हेळसांड होते, प्रशासनाने दुर्लक्ष केलंय. स्मशानभूमीत प्रेताचं दहन करणंही मुश्किल झालंय. शहरात जुना बुधगाव रस्त्यावर स्मशानभूमी आहे, स्वामीमाळा परिसरात धनगर स्मशानभूमी आहे, लिंगायत स्मशानभूमी, बौद्ध समाज स्मशानभूमी, कोष्टी समाज स्मशानभूमी, परीट समाज स्मशानभूमी आहे. या सर्व स्मशानभूमीमध्ये प्रेताचं दहन करताना नागरिकांना गैरसोयींचा सामना करावा लागतोय. प्रेताचे दहनही व्यवस्थित होत नाही. स्मशानभूमी परिसरातील बोरवेल पंपाला हापसा मारूनही पाणी लवकर येत नाही. स्वच्छतागृहाची दुरावस्था आहे. स्वामीमाळा रस्त्यावरील धनगर समाज स्मशानभूमीची छताची दुरावस्था झाली आहे. कठड्यांची पडझड झाली आहे. कुंपणजवळ कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय. बौद्ध समाज स्मशानभूमीमध्ये स्मशानभूमीचे पत्रे खराब झाले असून काही पत्रे वाऱ्यानं उडून गेलेत. पावसाळ्यात प्रेताचं दहन करणं मुश्किलीचं होतं. बसण्यासाठी शेडची व्यवस्था नाही. एवढ्या गंभीर समस्या असूनही प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतायत, असा सवाल आता नागरिक करत आहेत. सर्व स्मशानभूमीमध्ये सोयीसुविधा प्रशासनाने लवकरात लवकर पुरवणं आवश्यक आहे.
शासनाच्या विकसित भारत संकल्प अभियानाअंतर्गत sangli miraj व कुपवाड शहर महापालिकेने ड वर्ग महापालिकांमध्ये अव्वल स्थान पटकावले. नुकतीच शासनाने ही आकडेवारी प्रसिद्ध केली आहे. तर दुसऱ्या स्थानी पनवेल आणि तिसऱ्या स्थानी कोल्हापूर महापालिकेला स्थान मिळाले. केंद्र शासनाच्या आयुष्मान भारत, उज्ज्वला योजना, PM सुरक्षा विमा, PM Svanidhi आदी प्रमुख केंद्र शासनाच्या योजनांबद्दल नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी आणि त्या योजनांच्या अंमलबजावणीचा पाठपुरावा करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येतोय. योजनेपासून वंचित घटकांपर्यंत पोहोचण्याचाही उद्देश यात आहे. विकसित भारत संकल्प यात्रा हा एक शासकीय उपक्रम आहे. या योजनेअंतर्गत राज्यभरातील महापालिकांना यात्रेचा कार्यक्रम ठरवून दिला होता. यात ड वर्गातील 19 पैकी 16 महापालिकांनी यात्रा पूर्ण केली. यात भिवंडी, जळगाव आणि चंद्रपूर अशा 3 महापालिकांचा कार्यक्रम 2 दिवसात संपणार आहे. संकल्प यात्रा अपूर्ण राहिलेल्या महापालिकांची आकडेवारी पाहिली तर अंतिम यादीतही sangli महापालिकाच अव्वल राहण्याची शक्यता आहे. 3 वेगवेगळ्या गटात sangli अव्वल आहे. पनवेल 2 गटात तर अन्य महापालिकांना एकाच गटात वर्चस्व राखता आले.